सतरा बारा दोन हजार चोवीसचे बाजारभाव. गवार चाळीस ते सत्तर रुपये, भेंडी वीस ते पन्नास रुपये, टोमॅटो दहा ते सोळा रुपये, वाटाणा पन्नास ते सत् पंच्याहत्तर रुपये, घेवडा पंधरा ते तीस रुपये, दोडका वीस ते चाळीस रुपये, मिरची पंधरा ते तीस रुपये, भोपळा दहा ते वीस रुपये, काकडी वीस ते पंचेचाळीस रुपये, हिरवी काकडी वीस ते चाळीस रुपये, फाफडा वीस ते तीस रुपये, कारले पंधरा ते पस्तीस रुपये, डांगर आठ ते पंधरा रुपये, फ्लावर पाच ते दहा रुपये, कोबी दहा ते सोळा रुपये, वांगी दहा ते बावीस रुपये, ढोबळी वीस ते पंचेचाळीस रुपये, तोंडली वीस ते चाळीस रुपये, शेवगा ऐंशी ते दीडशे रुपये, चवळीची शेंग वीस ते पस्तीस रुपये, घोसाळी दहा ते पंचवीस रुपये, कोथिंबीर दोन ते सहा रुपये जोडी, मेथी दोन ते सहा रुपये जोडी, शेपू चार ते आठ रुपये जोडी, पुदिना दोन ते सहा रुपये जोडी, बीन्स तीस पस्तीस ते पन्नास, भुईमुग शेंग पन्नास ते पंच्याहत्तर, गाजर दहा ते पंचवीस रुपये, बीट दहा ते पंचवीस रुपये, ढेमसे दहा ते वीस रुपये, आले पंधरा ते तीस रुपये, वांगे दहा ते पंचवीस रुपये, जळगाव वांगे दहा ते पंचवीस रुपये, पालक दोन ते सहा रुपये जोडी, कांदापात दहा ते सतरा रुपये जोडी, स्वीटकॉर्न दहा ते सतरा रुपये, कलिंगड पाच ते दहा रुपये, खरबूज पंधरा ते बत्तीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा. धन्यवाद.